माझिया प्रियाला प्रीत कळेना. सकाळी पल्लवीला जाग येते. ती उठते. खाली अंथरूण घालून झोपले असते तर बरं झालं असतं. झोपच नाही आली सोफ्यावर, पल्लवी मनात बोलली. ती उठून बॅगमधून आपले कपडे घेते. काय ते दोन जोडी साड्या होत्या तिच्याजवळ, जे तिला काव्याच्या आईने दिल्या होत्या. तिचं काहीच सामान नव्हतं. फक्त तिचा लॅपटॉप आणि फोन आणि पर्स सोडलं तर काहीच नव्हतं. तिने ती साडी घेतली आणि बाथरूममध्ये गेली. आंघोळ वगैरे करून ती बाहेर आली. आरशासमोर बसून स्वतःचं थोडं आवरलं तिने. केसाची वेणी घातली.
केसाची वेणी तिच्या पैंजणाच्या आवाजाने आणि बांगड्याच्या ठिणकीमुळे विराट जागा झाला होता.
पैंजणाच्या आवाजाने आणि बांगड्याच्या विराट जागा झाला होता. तो काही बोलणार
तो काही बोलणार तेवढ्यात पल्लवी बाहेर येताना दिसली. तसं तो तिला बघण्यात गुंग झाला.
बघण्यात
पल्लवी स्वतःचं आवरून खाली निघून गेली आणि दरवाजा बंद होण्याच्या आवाजाने विराट भानावर आला.
आणि मग तोही
तोही फ्रेश होण्यासाठी गेला. पल्लवी खाली आली बघितली तेव्हा सर्व मंडळी हॉलमध्ये आली.
आलेली बघितली तेव्हा
पल्लवी, उठलीस बाळा?
उठलीस बाळा?
झाली ना झोप?
झाली ना झोप?
बाबांनी विचारले.
बाबांनी विचारले.
हो बाबा, पल्लवी बोलली आणि सर्वांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. ती सर्वांसोबत बसली.
मनूची आई, सर्व
मनूची आई, सर्व तयारी झाली की नाही निघण्याची?
बाबा
बाबा बोलले, हो, सर्व तयारी झाली आहे, फक्त पल्लवीची खरेदी राहिलेली आहे. ती आज होईल. मग झालेलं, आई बोलल्या.
आई बोलली.
आई, कसली तयारी आणि कुठे जायचे आहे? पल्लवीने विचारले.
अगं बाळा, ते शिमगा आला
अगं बाळा, ते शिमला आला आहे ना, आता परवा, तर आपण उद्या गावी जायला निघणार आहोत.
खूप
आमच्या गावी खूप उत्साहात साजरा केला जातो शिमला आणि होळी, आईने सांगितले.
आणि होळी.
आई, शिमला म्हणजे काय?
काय?
मी कधीच बघितले नाही.
नाही.
काय असते ते? पल्लवीने विचारले. शिमगा माहीत नाही म्हणजे?
तुझं गाव
तुझं गाव म्हणजे कोकण ना बाळा, तू गावाकडची ना, मग कसे नाही तुला माहीत? काकीने विचार करून पल्लवीला प्रश्न विचारला. तुम्हाला कोण बोललं की मी गावाकडची आहे? पल्लवी बोलली. अगं बाळा, गावी भेटलीस ना, मग गावातलीच ना? काकी आणि आई बोलली.
नाही.
नाही आई, मी गावी राहत नाही.
आई, मी गावी राहत नाही.
मुळात मुंबईमध्ये राहत नाही. ते तर मी काव्याच्या लग्नाला आली होते.
काव्याच्या लग्नाला
पल्लवी सांगते.
म्हणजे तू मुंबईमध्ये नाही राहत?
तू
गावी नाही राहत?
तू गावी नाही राहत?
मग तू राहते कुठे?
मग तू आणि तुझ्या बाबांनी बाबा माझे ते आई बाबा या जगात नाही.
आणि तुझ्या गावातले? बाबांनी विचारले. बाबा माझे ते आई बाबा या जगात नाही. मी लहान असताना पल्लवी रडत बोलू लागली.
मी लहान असतानाच. पल्लवी रडत बोलू लागली.
तसं काकीने तिला जवळ घेतले.
तसं काकीने तिला जवळ नाही रडायचे बाळा, आम्ही आहोत ना, काकी बोलत होत्या.
नाही रडायचं बाळा, आम्ही आहोत ना, काकी बोलत होत्या. मग तू कुठे असतेस वहिनी?
मग तू कुठे असतेस वहिनी?
मान्यताने विचारले.
मान्यताने मी न्यूयॉर्कला असते, पल्लवीने सांगितले.
मी न्यूयॉर्कला असते, पल्लवीने सांगितले. मी महाराष्ट्रीयनच आहे, पण आई वडील पहिल्यापासूनच न्यूयॉर्कला सेटल होते, पल्लवी बोलते.
मी महाराष्ट्रीयनच आहे, पण आई वडील पहिल्यापासूनच न्यूयॉर्कला सेटल होते. पल्लवी बोलते.
मला लहानपणापासून सांभाळणाऱ्या नॅनी माझ्यासोबत राहतात, पल्लवी सांगते.
मला लहानपणापासून सांभाळणाऱ्या नॅनी माझ्यासोबत पल्लवी सांगते.
न्यूयॉर्कला काय करते वहिनी?
न्यूयॉर्कला काय करते वहिनी?
जॉब वगैरे की घरीच असते?
जॉब वगैरे की घरीच असते? आराध्या आणि विचारतात.
आराध्या आणि मान्यता विचारतात. ती पुढे बोलणार तेवढ्यात मागून एक धारदार आवाज येतो.
ती पुढे बोलणार तेवढ्यात मागून एक धारदार आवाज येतो.
तसं ती लगेच उठून उभी राहते.
तसं ती लगेच उठून उभी राहते.
आज नाश्ता भेटणार आहे की नाही?
आज नाश्ता भेटणार आहे की नाही? उपाशी जायचे आहे ऑफिसला.
उपाशी जायचे आहे ऑफिसला, विराट रागात बोलतो.
रागात विराट ऑफिससाठी तयार होऊन आलेला होता.
विराट ऑफिस साठी तयार होऊन आलेला होता.
फोनवर बोलत येत होता म्हणून त्याने ऐकलेच नव्हते तिच्याबद्दल.
फोनवर बोलत येत होता म्हणून त्याने ऐकलेच नव्हते तिच्याबद्दल.
तो रागात तसं आई उठली आणि पल्लवीला घेऊन
तो रागात बोलला. तसं आई उठली आणि पल्लवीला घेऊन किचनमध्ये गेली.
विराट, तू बस, आम्ही बघतो नाश्त्याचे, काकी बोलून गेल्या.
विराट, तू बस, आम्ही बघतो नाश्त्याचे, काकी बोलून गेल्या. आई आणि पल्लवी किचनमध्ये आल्या.
आई आणि पल्लवी किचनमध्ये आल्या.
पल्लवी बाळा, तुझा पहिला दिवस आहे.
पल्लवी बाळा, तुझा पहिला दिवस आहे.
आज तर काहीतरी गोड कर.
आज तर काहीतरी गोड कर.
येतं ना बाळा जेवण बनवायला?
येतं ना बाळा जेवण बनवायला? आईने विचारले.
आईने विचारले.
हो आई, येतं मला.
हो आई, येतं.
काय बनवू मी?
मला काय बनवू मी?
पल्लवी विचारते. विराटला शिरा आणि पुरणपोळी खूप आवडते.
पल्लवी विचारते.
आज तू शिरा बनव, काकी मागून येऊन बोलतात.
विराटला ना शिरा आणि पुरणपोळी खूप आवडते.
पल्लवी शिरा बनवण्याच्या तयारीत लागते.
आज तू शिरा बनव, काकी मागून येऊन बोलतात.
आई आणि काकी तोपर्यंत येऊन बाहेर बसतात.
पल्लवी शिरा बनवण्याच्या तयारीत लागते. आई आणि काकी तोपर्यंत येऊन बाहेर बसतात.
आई आणि काकी गावी जाण्याच्या तयारीबद्दल बोलत असतात.
आई आणि काकी गावी जाण्याच्या तयारीबद्दल बोलत असतात.
विराट, सुनबाईला घेऊन शॉपिंगला जा.
विराट, सुनबाईला घेऊन शॉपिंगला जा.
उद्या आपल्याला निघायचे आहे.
उद्या आपल्याला निघायचे आहे.
त्या अगोदर तिला काय हवे ते घेऊन दे.
त्या अगोदर तिला काय हवे ते घेऊन दे.
त्या गावंढळ मुलीला एवढे डोक्यावर बसवू नका.
त्या गावंढळ मुलीला एवढं डोक्यावर बसवू नका.
थोडे दिवस आहे ती आपल्या घरात आणि जास्त भाव देत गेला तर भीक घ्यायची सवय लागेल तिला.
थोडे दिवस आहे ती आपल्या घरात आणि जास्त भाव देत गेला तर भीक घ्यायची सवय लागेल तिला.
आणि माझा पैसा वर आला नाही तिच्यावर उधळायला.
आणि माझा पैसा वर आला नाही तिच्यावर उधळायला, विराट बोलतो.
विराट बोलतो. बाबा आणि आई बोलणार तोपर्यंत बाहेर येणारी पल्लवी त्यांचे बोलणे ऐकते आणि आई आणि बाबांना काही न बोलण्याचा इशारा करते.
बाबा आणि आई बोलणार तोपर्यंत बाहेर येणारी पल्लवी त्यांचे बोलणे ऐकते आणि आई आणि बाबांना काही न बोलण्याचा इशारा करते. तसे ते सकाळी सकाळी वाद नको म्हणून.
तसे ते सकाळी सकाळी वाद नको म्हणून
गप्प बसतात.
नाश्ता
तयार होतो. तसं सर्वजण नाश्त्यासाठी बसतात.
येतात.
नोकर सर्वांना वाढतात. पल्लवीही त्यांना मदत करत होती. सर्वाला तिने केलेला शिरा खूप आवडला. तेवढ्यात आई पल्लवीला सर्वांसोबत बसायला सांगत होती. पण तिने नकार दिला. पण ती नाही बसली तर विराटला वाटेल की आपल्या आईचा अपमान करत आहे. विराट उठतो आणि तिच्या केसाला पकडून खाली जेवायला बस म्हणून सांगू लागला. तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरातल्यांचा अपमान करण्याची? नीट बोलली होती ना आई खा म्हणून. तो तिचे केस जोरात ओढत बोलत असतो. विराट काय करतोय? सोड तिला, मी बोलत आहे. सोड सोड तिचे केस. बाबा बोलले. खा गुपचूप, नाहीतर मी दुसरा पर्याय बघेन. विराट रागात बोलला. तसं ती समोर असलेला शिरा खाऊ लागली. डोळे पाण्याने धबधबलेले होते तरीही ती खात होती. बाकीच्यांना दया आली तिच्यावर. तिने रडतच शिरा पूर्ण संपवला. तसं त्याने तिला ढकलत तिचे केस सोडले. परत अशी हिंमत केलीस तर यापेक्षा जास्त त्रास देईन. विराट रागात बोलला आणि आपली बॅग घेऊन ऑफिससाठी निघून गेला. तो बाहेर जाताना बघताच पल्लवी धावत किचनमध्ये गेली. बेसिनजवळ जाऊन उलटी करण्याचा प्रयत्न करू लागली. तिला असं करताना बघून नोकरही घाबरले. तिचा आवाज ऐकून सर्व किचनमध्ये आले. तिथे तिला उलटी होत नव्हती आणि काही करून उलटी होणे गरजेचे होते. म्हणून तिने लगेच ग्लासभर पाण्यात मीठ टाकून पाणी पिले. लगेच तिला उलटी झाली. तिला बरं वाटलं. डोळे तर पाण्याने भरलेच होते. ती दमली होती. ती दमली होती. ती तशीच खाली बसली. तिला असं बघून काकी आणि आई धावत तिच्याजवळ आल्या. काकीने लगेच तिला जवळ घेतले. तसं तिने काकीच्या मांडीवर लगेच अंग टाकले. तशी सर्व घाबरले. बाळा, काय होतंय? ठीक आहेस ना? अहो गाडी काढा, डॉक्टरकडे जाऊ. आई बोलल्या. समीर, केतन, गाड्या काढा. बाबा बोलले. तसं दोघेही जाणार तेवढ्यात पल्लवी म्हणते की मी ठीक आहे. थोडा आराम केला की होईल नीट. पल्लवी बोलली. अगं पण बाळा, झालं तरी काय? अशी उलटी करून घेतलीस, काय होत आहे तुला? काकीने काळजीने विचारले.
हाय लेवल डायबिटीस आहे मला. जास्त गोड खाल्ले तर. पल्लवी बोलताना अगं मग बोलायचे ना बाळा, काय गरज होती खायची?
अगं मग
त्या विराटला आल्यावर बघतो मी. बाबा बोलत होते.
मान्यता
तिला मान्यता आणि आराध्या रूममध्ये सोडून येतात. तीही आत येत दरवाजा लॉक करते. सोफ्याच्या बाजूला खाली गादीवर झोपते.
व्हिडिओ जर
व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.